तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण आम्ही सहकुटुंब सहपरिवार चाललो आहे पंढरपूरला. तर बघूया पुढे काय काय होते.
सिद्धू सिद्धू बाळा बस.
चलो चलो श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जग
कोण आहे?
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाचा गान, जीव हरी नाम देर झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाचा.
गाडी थांबवायची. वैभवला सांगायचं होतं वडापाव वगैरे घेऊन येतो, परत खाऊ आपण गाडी. हॉटेल
कसं वाटतंय?
गरगर वाटत.
चला मंडळी, नाश्ता करायला चला.
राम राम मंडळी, चाललोय पंढरपूरला.
कसा झाला प्रवास?
नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही.
पप्पांनी हार घेतलेला आहे.
अरे सिद्धू काय म्हणत होता माहितीये का?
हा,
माझी पुढची केस बकरा घेते म्हणतो.
बकरे हेअरस्टाईल.
त्याला म्हटलं बकऱ्याची तरी बरी.
मित्रांनो, आम्ही इथे नाश्ता करायला थांबलेलो आहोत. जास्त वेळ न घेता नाश्ता करून लगेच येतो. राणे खाई हो. काय खाणार सिद्धू?
मसाला डोसा.
कोणाला काय काय खायचं सांगा लवकर. नानी काय खायचं? नानी काय खायचं? काय खायचं? नानीला फक्त असायचंय. राणी विचारत आहे.
कोण आहे इथं?
उत्तप्पा.
उत्तप्पा.
उत्तप्पा, कटप्पा, कटप्पा.
उत्तप्पा का?
उडीद वडा, इडली आणि पोहे.
हम्म हम्म अं,
उडजोडा उडजोडा.
पप्पा, सगळं एक एक सेपरेट सेपरेट वेगवेगळं घ्या. थांब ना, अरे याच्यात तर बघू दे की. ये- याच्यात याच्यात तर बघू.
त्यात गेल्या परवडून होईल डायरेक्ट.
नाही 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 परमनंट. दाखव रे बाबू, मी झूम करतो. घ्या नाश्ता करून. मिसळची मेजवानी.
बसणार नाही जात एवढे.
तुम्हाला कोणी देत नाही? तुम्हाला कोणी देत नाही का? चालले निघून.
हे घेऊन जाईल पुढचं.
मग कुठे नेलं? Bye bye.
Blog चालू आहे म्हणून बोलत नाही.
कसा आहे चहा? <laughs> चहा कसा आहे?
चहा चहा एकच नंबर.
नानी, चहा कसा आहे? तुम्हाला दिलंच नाही का तुम्हाला चहा? अर.
नानी फक्त.
चहा तू बनवला? मला मराठी येत नाही का?
तर मित्रांनो, नाश्ता झालेला आहे. मिसळ खूप छान होते. चहा तर तुम्ही एकच नंबर. या महाराजांना ओळखतो? नाव ऐकलंय का महाराजांचं?
हा, ऐकलंय नाव.
कीर्तन कसं करतात?
फोटो काढायला सांगितलं, हे दिलंय माझ्याकडे. पाऊच कुठे? हा, सगळं दिलंय माझ्याकडे.
ए, फोटो काढ कॅमेरामॅन.
कॅमेरा म्हणून ठेवलाय मॅवनाला.
खूपच मिसळ खाल्लेली आहे यांनी. हे बघा, खूप खूप जास्त मिसळ खाल्ली, खूपच मिसळ खाल्ली, खूपच.
एवढं बारीक नका दाखवू लोकांना, माझं काय करायचं.
याला म्हणतात ब्रँड.
गाडी चालू
आता गोल गोल काहीतरी
बघ, मी दाखवतो.
नाही नाही नको,
तेवढं पुस्तक
इकडे काय झाले बरं का,
तेवढं पुसून घे ना. हे तेवढी गाडी पुसून घे वरून.
पुसू शकतो नाही ते.
पुस. तुम तुमच्याकडे काय व्हिडिओ फोटो असतील, तुमच्याकडे स्टोरेज असेल तर आमच्याकडे भरपूर स्टोरेज आहे, पाहू शकता स्टोरेज.
घाबरला का? हा, घाबरला का?
पाचशे बारा जीबी स्टोरेज आणि दोन जीबी रॅम, दोन जीबी रॅम आणि पाचशे बारा जीबी स्टोरेज. आणि दोन जीबी दोन जीबी रॅम पण कसं आहे, वन प्लस वन.
स्टोरेज बघा तुम्ही आणि रॅम बघा, पैसाच पैसा.
दाखव कसं आहे बरोबर.
वीसशे नोट घेऊन काय करायचं तुम्हाला?
नका ना सोडू बंड, येड्यावानी करताय पॅक वाटून. आम्ही आहे का नाही तुमच्यामध्ये?
आहे तुम्ही, आहे सगळीकडे तुम्हीच आहे.
बरं नानी, मिसळ कशी होती?
एक नंबर. नाही नाही, पण चहा एक नंबर होता.
चहा एक नंबर होता, मिसळ पण एक नंबर होती. उरुळी कांचनच्या पुढे आलोय आम्ही. कधी कोणाला खायचं असेल मिसळ, नाश्ता वगैरे करायचा असेल तर इकडं पाहू शकता तुम्ही.
एक नंबर, काय क्वालिटी चहाची हो.
खरं सांग, चहा.
पॉईंट.
एसी चालू करा.
आजी.
हा.
वेरणा.
वेरणा ते वरणा आहे.
वरण येते.
नारळाची झाड किती पातळ आहे.
म्हणजे पहिला नंबर मम्मीच्या नावाने सेव्ह करतात.
आता बापाच्या नावाने केला.
त्याला काय टोल आहे ना, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही.
Toll plaza.
Sidhu.
अरे कागद तरी सोड, कागद.
त्याचं नाव सिद्धू आहे, तुम्ही त्याला शिदू शिदू काय करता?
प्रेमाने बोलतो का रे?
सिद्धू रोस्ट शो.
ही कॉमेडी.
काय झालं ग?
काय नाही झालं आमच्या.
सिद्धू तोंड दाखवायचे राहिला सिद्धू.
घुंगट की आड़ में दिलबर का.
दोघांमध्ये जरा काही रिॲक्शन करा ना.
चाललंय ते ते स्टॉल घेतलेला आहे त्याच्या. हो.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, विठ्ठलावरी करा.
चला घेतो किती
आपलं स्वागत आहे.
काय पाहिजे आपल्याला?
महाराज एक फोटो पाहिजे. महाराज एक फोटो, महाराज एक फोटो.
महाराज फोटो, महाराज फोटो देत नसतो महाराज.
महाराज आम्ही तुमचे फॅन आहोत, आम्हाला तुमचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
अरे यार ड्रायव्हर कुठे गेले?
तर
कोणा कोणाला जवळ पाठवतात माझे, त्यांना सांगा ना जरा लांब जा म्हणून. काय हे हात बीत हात माग घ्या, हात हात माग, हात माग. आणि हा कोण आहे?
महाराज तुम्ही, आम्ही दोघे, तुम्ही एकटेच आहे.
हीच लागी का आपली?
हा हे हे आता मला आवडायला लागले. चालू द्या, घ्या फोटो घ्या.
Good morning.
Ramakrishna Hari Maharaj. Maharaj तुमचं दर्शन घ्यायचं होतं महाराज.
लांब थोडं, लांब थोडं, लांब लांब लांब
अरे गावात
बॉडीगार्ड बघतो ना माझा.
तुमच्या बॉडीगार्डला तुम तुम
लांब थोडं, लांब लांब
लावे याला याला.
तुमच्या बॉडीगार्डला बकराची केस, बकराची केस तुमच्या बॉडीगार्डला.
थोडं लांब लांब लांब.
महाराज मला एक प्रश्न विचारतो, हा लांबून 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 प्रश्न विचारतो तुम्हाला, एक प्रश्न विचारतो महाराज.
ए
हा बोला बोला बोला.
तुम
प्रश्न नाही करायचा, पाय पडायचे फक्त.
तुमच्या बॉडीगार्डला बकराची केस कशी काय?
हा
तुमच्या बॉडीगार्डला बकराची केस कशी काय?
नाही ते केस ते त्याची स्टाईल दाखव रे, स्टाईल दाखव ना.
मग इथून लवकर जाऊ द्या.
बघ ना, खाऊन का
हा गाडी बघा दिवे माग, गाडी बघ माग.
इकडे बघ, एक मिनिट एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट बघ ना इकडे त्याला. बकराची केस विंचरायला कंगा घेतलाय. ये इकडे बाळा.
ते दिसतील केस.
आता बॉडीगार्ड शोधतोय.
बाय बॉडीगार्ड आहे आपला. कसे ऐंशी रुपये.
सत्तर ला अर्धा, एकशे तीस ला किलो.
लाल आहे काय?
हो लालच नाही नको म्हणतात.
लाल नको.
एखादा एखादा.
आपण ठेवा.
पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे इस्कॉन मंदिर, राधाकृष्ण मंदिरमध्ये. बोटीने संपूर्ण हा प्रवास केला आणि प्रवास करून इथपर्यंत पोहोचलो. तुम्ही संपूर्ण मंदिर पाहू शकता. या मंदिरात येण्यासाठी बोटीनेच प्रवास करावा लागतो.
डोळी तुझे रूप मुखी तुझे नाम, ओढ लावी जीवा सावळा हा रंग.
आता पूर्ण इस्कॉन मंदिर फिरून झालेलं आहे आणि दुर्दैवाने मंदिर बंद आहे, फक्त अन्नदान चालू आहे.
दादा.
बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत पुन्हा बोटीच्या प्रवासाला. आणि इकडे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मम्मी पप्पा त्यांच्या त्यांच्या मूडमध्ये आहे. No disturbance.
चलो अपना चलो.
बोटीचा रिटर्न प्रवास आणि आम्ही आमचा नावाडी शोधतोय कुठे. अरे आमचा नावाडी तर झोपलाय.
माऊली चला
माऊली चला. येस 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 बंद आहे मंदिर हो, अन्नदान चालू आहे फक्त.
इथं आपली होडी.
कुठे आहे होडी आपली? अशा प्रकारे आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. बोटीचा प्रवास चालू झाला परत रिटर्न. संपूर्ण फॅमिली तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि हे निसर्गरम्य असं वातावरण, या सुंदर असा प्रवास.
मनी लागे आस भेटी माय बाप, अंतर सरून आली सारी लेकूर.
पैसे दिलेले आहेत मम्मीने. मम्मीच्या सगळ्यांनी आभार माना आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा.
सर्वांचं पैसे दिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
भेद विरला भेद सजला, अंतरंगी उरला एकच रंग, एकच रंग, एकच रंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला श्रीरंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातून रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, रंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला श्रीरंगा विठ्ठला, पांडुरंग श्रीरंग पांडुरंग विठ्ठला.
जालन्यात.
जालन्याचे आहे का?
हा.
तोल झाला आले खाली.
मला कसं ओळखता?
ते इंस्टाला तुमचे व्हिडिओ बघत असतो मी.
विश्व बघता
हो हो तुमचं ते व्याख्यान वगैरे बोलण्याची खूबी. एक सेल्फी होत तुमचं.
मग घ्या ना, घ्या ना.
इकडून उभा राहा. मी बराबर ओळखलं तुम्हाला.
तुम्ही
कुठं घ्यायचं का? नाही चालतं.
नाही निघत आता हे.
निघतो ना.
शैली भारी नाही त्यांची हो ना.
काय तुम्ही किती मध्ये असं असते?
आता काय तुम्ही मागं दोघं
हा तुम्हीच पुढे पुढे जाता, ही असं असते का? अजी बघा बरं.
माझ्या मम्मीचं बरोबर आहे.
हा चुका ते कोणचं?
हा मम्मीचं पण बरोबर आहे, मम्मीचं पण चुकलंय.
चुकलं कोणचं?
मम्मीचं.
बरोबर कोणचं?
मम्मीचंच सगळं, मम्मीचं.
त्याचं चुकत बोलतो ते बरोबर बोलतो.
आपली माघार सगळं मम्मीचं.
हो इथं आहे ना तू पांढरं दूध काय खायची मग.
ते लावायचं गंध, हा लावायचा.
अरे आपल्याला हे पण घ्यायचंय ना.
आपल्याला गंध लावायचा, तो सिक्का घ्यायचा आहे. भेटला तर सांग.
अरे कुंकू पण घ्यायचंय मला हळदीचं. आपलं घराचं कुंकू लय केलं बरं.
जय जय जय. कुठले आपण?
मी सुरत. तुमचे काय मिळेल पाहतो.
हा पाच का? काय नाव आपलं?
योगेश पवार.
हा योगेश पवार.
योगेश पवार. आता वाढदिवस झाला ना?
हा आता झाला.
मम्मी अय, इथं
म्हणला, म्हणला.
तुम्हाला ही घ्या.
माळी घ्यायचं नाही.
हो, तुम्हाला ही घ्या.
छोटे मोठे तुम्हाला मोठे पाहिजे होते ना?
मी ते म्हणते अशी माळ घ्या. विशेष नाही.
अरे
ती याची नाही ना, तुळशीची नाही ना.
तुला घ्यायची ही जी माळ आहे ना तुला बड्डेला गिफ्ट देणार मी.
जमन ना.
आपण असं ह्याच्यानं ती भरायचं असतं सगळं असं असं.
ते पूर्ण
इकडे इकडे काय करायचं माहिती का? इकडे बघा, हे काढलं साईडला लावायचं, पण हे गोल नाही परफेक्ट. खालून खालून गोल नाही.
तुला काय घ्यायचंय?
छोटं चंदन घ्यायचं आपण लावायला.
छोटं चंदन
पावडर.
हो छोटं चंदन पावडर आहे का?
आहे ना.
याला याला घ्यायचं.
बोला दादा. हा ही
वैष्णव काय दावा फोन? किती?
पन्नास.
स्कॅनर द्या.
केशर चंदन वा कलर.
हा, येईल. असं येईल का? थोडं नॉर्मल ओल्ला असतं आधी, अजून थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं, थोडं पातळ अजून करायचं.
पन्नास ऑनलाईन मारले, पन्नास आहे.
हे जे
पन्नास मारले ऑनलाईन याने आणि याच्यात टाक दोन.
सत्तर रुपये काय
तुला घ्यायचं शिकाय?
सिक्का घ्यायचा तुला?
चिकन घ्यायचं आपल्याला.
नाही नाही तो असं थोडी लावणार तो. नाही नाही तो कशाला लावेल?
दोन पदरी पाहिजे.
पेढा खाऊन लोकांना येडा नको करू बघ.
हो नाद पांडुरंग ताळ मृदुंगाचा गान.
फुगडी कशी झाली?
नाद नाद
जमली नाही बरं.
नाही जमली, लय स्लो घेतली.
दिवाणी बाजी मारली.
आई लय स्लो घेतली. फिरवतय.
दिव्याच्या बाजी नाही खेळली त्यासोबत.
नानी. ओ नानी, तुम्ही जागाच होत्या फक्त गोल गोल.
तिच्यामध्ये दाखवायची फुकट होती, खरी फुकट तुमचं होणार.
तिकडे सर.
कोणाचं ठेवून टाकलं घरी मला.
देऊन टाक कोणाला मागितलं तर.
पैसे सापडले खाली.
पैसे भेटले. सत्तर रुपये इथं खा खाली पडलो.
इथं खाली. हा इकडे चुरगाळा ठेवलेलं होतं
नशीब लागतं काय?
ते पण सत्तर रुपये. पंढरपूरमध्ये येऊन पंढरपूरमध्ये येऊन सत्तर रुपये सापडले, खाली पडलेले होते. देवाची कृपा.
काय आलं
वरदानला घ्यायचं होतं पण काय एवढं आवडलं नाही.
जेसीबी आहे का? जेसीबी
नेक्स्ट नेक्स्ट शॉपमध्ये बघू आपण. मला आरबी लय गाडी आवडते, नाथ गाडी वाटते मला. एक दिवस ही गाडी घेणार, फक्त तुमचा प्रेम असंच राहू द्या.
दादा बघ ना, जाताना भारी वाटते रे. होय, दिसायला भारी वाटते अशी. हा जाताना पण
ती माझी व्हॅनिटी व्हॅन असणार कार्यक्रमासाठी.
चला जावा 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 जावा.
दाजी?
अशा प्रकारे पंढरपूरचं दर्शन झालेलं आहे.
पण ते जाऊ द्या, ते जाऊ द्या.
चंद्र चंद्रभागेत स्नान झालेलं आहे. हा
तीन लाख तुमचे फॉलोअर झाले इंस्टाग्रामवर, पार्टी त्यांना
हम्म अरे पार्टी तो होगी, बहुत बड़ी पार्टी होगी. तीन
हे म्हणूनच तुम्ही ना आता मग तीनशे के पर्यंत पोहोचले.
पंढरपूरमध्ये आलो आणि तीन लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले. बघू पुढे पुढे. येऊ द्या येऊ द्या.
हे स्कॉर्पिओ राडा केला.
हा ना,
तुमची काय माग माझ्या नंतर निघते तुमची लगेच.
आता तुम्ही काढा की रिवर्स, आता रिवर्स काढा की तुम्ही आता.
घ्या ना रिवर्स, त्याला सरळ घ्यायचं मागं डायरेक्ट.
ते निघ- निघतात का?
ते खा, ते काढतात ते. हा जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, काय नाही, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या बाप्पा, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. हा नाही लागत, येऊ द्या येऊ द्या, सरळ जाऊ द्या. हा येऊ द्या. ओके, आता इकडे इकडून घ्या. हा घ्या.
वैभव खाली हॉटेल देख रहे तू इधर से उधर से.
हा अहो हॉटेल तुम्हाला लगेच सांगणार मी, टेन्शन घेऊ नका.
हा, नीट लक्ष द्यावं हॉटेलकडे, सगळ्यांची नजर तेच असू द्या.
प्युअर प्युअर व्हेज हॉटेल दिसलं की थांबलोच.
दिसलं का लगेच थांबलो.
नाही नाही, आम्ही पण उतरू सगळे, आम्ही पण इथं उतरणार ना.
गाण्याची काळजी असं म्हणते का?
जा वरती. अरे एवढं काय घाबरतो?
चांगलं हॉटेल भेटलं म्हणून ही खुशी आहे, बाकी काय नाही. मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहोत एक चांगलं हॉटेल बघून जेवायला. जेवण झाल्यानंतर मग परतीचा प्रवास सुरू करू. बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, तुम्ही आता खारघरवरून आले का?
आम्ही आता पंढरपूर.
नाही.
हा, खारघरवरून आलो आता परत.
खार पण
एक दोन तीन चार पाच सहा, तीन रोट्या, एक पापड, जिरा राईस.
नाही पण मस्त हेच बरं आहे.
कसं होतं जेवण?
जेवण चांगलं होतं, सुंदर पद्धतीने जेवण झालं, अगदी तृप्त होतपर्यंत जेवलो. शक्यतो महाराज लोक बाहेर जेवायचं टाळतात तेलकट पदार्थांमुळे, पण इथलं जेवण खूप छान होतं, आवडलं सर्वांना. अ, कधी या ठिकाणी आलात पंढरपूर या साईडला तर वाखरी या ठिकाणी हे हॉटेल परिवार आहे, खूप छान जेवण आहे, सर्वांनी एकदा आनंद घ्या. नो प्रमोशन प्रमोशन वगैरे काय नाही, जेन्युइन रिव्ह्यू देतोय.